आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील तुळापूर येथील तुळजाभवानी माता मंदिरामध्ये एका अज्ञात भामट्यानं मूर्तीच्या अंगावरील एक तोळा वजनाचे सोन्याचे दागिने आणि दानपेटीमधील पाच हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना ही तेवीस जून रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील तुळापूर गावामध्ये तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. मंदिरामधील देवीच्या अंगावरती अर्धा तोळ्याची सोन्याची पोत आणि अर्धा तोळ्याची नथ असे दागिने होते. तसेच मंदिरामध्ये दानपेटी ठेवण्यात आली होती. तेथील पुजारी चंद्रभान संभाजी शिंदे हे दररोज मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजा करतात. पुजारी चंद्रभान शिंदे हे तेवीस जून रोजी सकाळी सात वाजता मंदिरामध्ये पूजा करून गेले होते. त्यानंतर ते संध्याकाळी सहा वाजता पुन्हा मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आले. त्यावेळी त्यांना मंदिरामध्ये चोरी झाल्याचं लक्षात आलंय. या दरम्यान अज्ञात भामट्यानं देवीच्या अंगावरील एक तोळा वजनाचे सोन्याचे दागिने आणि दानपेटी फोडून त्यामधील पाच हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेलाय. घटनेची माहिती मिळताच तुळापूर ग्रामपंचायतचे सरपंच दादासाहेब हार्दे तसेच रवींद्र हार्दे, विशाल हार्दे, अभिजित हार्दे, मयूर हार्दे, वेणुनाथ हार्दे, वसंत हार्दे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि माहिती घेतली आहे. त्यावेळी तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक भामटा दिसून आला. सरपंच दादासाहेब सोपान हरदे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामनाथ सानप हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.